Bappa Morya.
Morya. Mummy आई
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
सांगच.
हिच्या बोला हिच्या बोला बरी काय ह्या त्या तर बसव.
बघ, त्याला बोलली मी आता जाताना वर चढवायला पाहिजे ना वर. ही जाईल घंटी वाटतं. ही रुंद आहे ना, हिराचं कसं ते हे आहे ना मध्ये, त्याच्यामुळे थोडीशी आवड.
ही जाईल ही जाईल. हम्म.
ते मला मला जवळजवळ आलेले आहेत ना, त्यामुळे ते जाणार नाही.
गौरीला म्हटलं पुस्तक
फोकस जर बंद करतो.
आणि तिकडे घे त्या बाजूला आणि तिथे हां गाठ मार. सोंडे
आणि काप काप.
ठेवला नाही तुमका बोलूक जात तो अजून ठेवूक मिळत नव्हता.
अरे पुढे भीती वाटते ना ते बाहेर सरकलं टेन्शन.
हम्म. नाही, जागा नाही ना.
पूजा झाली बाबा, निवेस दाखवून झालं सोसायटीचं.
मी आटपली ना. निवेद अजून मोदक कर ताईला त्या दुकानात.
नमस्कार मंडळी, कशा तुम्ही? मजेत ना? मजेत राहा, आनंदात राहा, ही बाप्पा चरणी प्रार्थना. आज
भाद्रपद चतुर्थी,
भाद्रपद चतुर्थी, मम्मी आमची मोदक करते आहे.
गणपतीचं गणपतीचं आगमन आमच्याकडे काल झालं.
हां हां गणपती आ घरी आणून ठेवले, आज आता पाटावर बसवले आसनावर.
आता त्याच्या नैवेद्याची तयारी चालू आहे.
नैवेद्याची तर मम्मी मोदक करते आहे. बाकीचं जेवण झालं आहे. बाकी
नंतर लाव, नंतर लाव.
नमस्कार म्हणजे बाप्पा बसले आहेत आसनावर.
त्या पडलं काय बोलत
हो, ते स्पीकर होतं, आवाज नाही ऐकणार, ऐकू येणार.
ते धूप एक कापूर आहे ना.
हे बघा आमचे बाप्पा आसनावर बसले आहेत. कालच आणून ठेवले होते. एवढा आवाज नाही येणार ना ऐकू का?
हे हे कापूर आणलं ना, हे घे. ठेवू त्या अगरबत्ती
अजून पूजा व्हायची आहे. इकडे मम्मीचे मोदक चालले आहेत. बाकीचं जेवण झालं, मोदक व्हायचे आहेत. हे बघा आता सुरुवात केली आहे मोदकाला. बाकीचं जेवण झालं आहे.
चार मोदक तयार झाले.
डाळ आहे, ही भाजी वाटाण्याची, हा भात, बटाट्याची भाजी अजून व्हायची आहे. सगळं आमच्या घरात पसारा आहे.
बाप्पा दाखवला, डेकोरेशन दाखवलं.
हां, हे बघा बाप्पा आमचे विराजमान झाले आहेत.
खाली ठेवतो. हे हे लाव.
म्हणजे असं धरायचं आई स्वस्त असं खाली लटकत
कसं असं हां, तेव्हा ते हलतं मला वाटतं ते.
हे लाव मस्त मिलन लाव.
आमचे बाप्पा किती गोड दिसत आहेत बघा.
नाही, ते मोदक राहणार.
हां,
हे लाव, मस्त मिलन लाव ना.
रात्रभर केलं आहे सगळं उज्जू, अमोल, दिनेश, दीपक सगळ्यांनी.
आंघोळ नाही केली खराब.
दीपक नानाची मेहनत जास्त होणार.
हे बघा. हां, दीपकने जास्त मेहनत घेतली आहे मकरासाठी.
दीपक खाली
हो लाव, हे जरा भारी ठेव, एकदम भारी ठेव.
हे आमचं देवघर.
मस्त मिलन पण लाव. आणि मोदकाची दाखवतो मी.
काय मोदकाचे दाख दाखवलं ना. हे मस्त मस्त कट करा मग. हे बघा डेकोरेशन, मीनाक्षी मंदिर. काय दीपक सांग काय ते कसं वाटतंय आज?
हम्म, बोल. आहे, ठीक आहे, बरं वाटतंय.
बाप्पा आले घरात, काही मजा वाटते ना?
हो.
हां,
म्हणजे मी त्यांना आंघोळ नाही केली.
तू ठेव आता काय आंघोळ करतो अजून पूजा सुरू आहे.
सगळ्यांची गडबड गडबड चालली आहे. फटाके वाजतायत. बाप्पा विराजमान झाले आहेत. हे बघा.
नानू आमचं बघ मोठं
नानू झाली पूजा?
हे दिलेच ना
हां, नैवेद्य दाखवून झाला?
हा नाही.
अजून नाही?
सगळे कसे धोतर ठेव.
नाही.
पूजा झाली?
सगळे ह्या मांडून ठेवूया.
हां, बाकी काय मजा वाटतं ना आज?
बाकी काय नाही. हो.
हां,
दोन स्पेशल धूप आहे लोखंडी.
काय काय मम्मीने बनवला?
मोदक, चकली, लाडू वगैरे.
चकली? चकली बनवला? मग
चटणी म्हणतात, चटणी.
काय त्या गोल सारखं असतं.
काय काय ते नाव सांग.
गोड म्हणजे कचोरी, कचोरी,
नाव नाही माहिती.
कचोरी बघ.
लाईव्ह व्हिडिओ पण असतात बुधवार शुक्रवार. मोदकाची पारी चालली आहे. आता याच्यामध्ये सारण भरणार, मोदकाला मग तयार करणार.
मोठ्याने बोला, आवाज नाही ऐकू येणार.
इथं
मोदकाची पारी करते.
एकवीस मोदक ना आज.
आज एकवीस मोदक बाप्पाला. बाप्पा दाखवला आमचा बाप्पा बसवलेला.
हम्म, दाखवलं.
आता आम्ही दोघी मिळून मोदक करतोय. बाकी जेवण सगळं झालेलं आहे.
उकडीचे मोदक, खाली हळदीचं पान ना.
उकडीचे मोदक, हळदीचं पान, हळदीचं पान उकडायचे ते.
हां, हळदीच्या पानात.
गणपती बाप्पा सुख करता दुःख हरता वार्ता नाची प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर उठचंदुराची
मोरया. अर्धा वार्ता पूर्वी पूर्वी आदयाची.
कंठी जळके माळ मुक्ता फळाची.
कंठी झळके मा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न गौचित पौरा तुझ गौरी कुमरा चंद्रा हिरे जडित मुकुट शोभतो बरा.
खचित परा तुझ गौरी कुमरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया.
रुमझुम चरणी पुढे चरणी गागुरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जयना सरळ सोर वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वक्ता हे सदना.
सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाचा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय नेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते जळ निर्मळ वाहे जुळजुळा.
जय देव जय देव. ज्योती ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा ते सुनिया जळ निर्मळ वाहे जुळजुळा.
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू बाबा भावे ओवाळी नमने त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू बाबा जन भावे वाळण म्हणेन. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्याधनं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव.
कायेनं सकल परस्मै नारायणादि समर्पया.
कायेनं समर्पयामि नारायणादि समर्पयामि.
अच्युतं केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र.
अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिकावल्लभ जानकी नायक रामचंद्र.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण
हरे मी बाळकाने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी.
मी बाळकाने तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
आणि मन जाय माहे त्या त्या ठिकाणी निजरूप मी ठेवितो तुझे
प्रार्थना देवा तुलाई, तू सदा जवळी राहा, मी जिथे जाईन ते दुःख जेव्हा दाटुनिया भार होतो अंतरी, मी कसे विनवू तुला रे, धाव तू गरुडा परी. संकटाशी झुंजण्याला हात दे मजला दहा, मी जिथे जाईन तेथे प्रेम दृष्टीने पहा. स्वैर वेगे जीवनाचा धावतो रथ सारखा, संयमाचा पतई माझ्या लोचनांना पारखा. सारथी होऊनी आता आवरी अपघात हा, मी जिथे जाईन तेथे प्रेम दृष्टीने पहा. आस नाही मज कशाची, खंत नाही मानसी, तू नभाच्या लोचनानी सर्व काही जाणसी. देह हा कर्मात सरुनी सफल हो जन्म हा, मी जिथे जाईन तेथे प्रेम दृष्टीने पहा. प्रार्थना देवा तुलाई, तू सदा जवळी राहा. मी जिथे जाईन तेथे प्रेम दृष्टीने पहा. गणपती बाप्पा.
मोरया.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आपल्या सगळ्यांचं Gav Mazo Kokan या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक आणि दुपारच्या दोन वाजता स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, आत्ता वाजले दुपारचे दोन, कारण काल रात्री आपण दोन वाजेपर्यंत जागो होतो कारण आणि डेकोरेशनचं वगैरे काम चालू होतं. त्याच्यानंतर परत सकाळी नऊ साडेनऊ वाजले आणि आपलं थोडं काम जे पेंडिंग होतं ते कंप्लीट व्हायला द बारा ते बारा वाजले. त्याच्यानंतर आपली पूजा वगैरे झाली. आता आंघोळ वगैरे करून झाले आणि आता आपण जे वाडीतले गणपती आहेत तिकडे पाया पडायला जाणार आहोत. तर प्रत्येक आपल्या गावी पूजा झाल्यानंतर प्रत्येक घरात पाया पडायला वगैरे जातात आणि डेकोरेशन पण आपल्याला बघायचं आहे. आता आपण जे वाडीतले थोडेफार गणपती आहेत त्याच्या पाया पडायला जाणार आहोत आणि त्यांचं डेकोरेशन कसं आहे या वर्षीचं ते मी तुम्हाला दाखवतो. आपण चाललो आहोत खायल्यांच्या घरी. आमच्या इकडे त्यांचं घर खाली आहे म्हणून खायल्यांचं असं बोलतात असं मला माहिती आहे. काय म्हणून बसून करता झाली की नाही?
ब्लॉगर आमच्याकडे पण एक
आ कोण अरे
हे ते वरचं चालू करता
वरचा कधी? आ
नारळ पण आहे का?
हे ते
निरंजन नाही तर ठेवूया का? ते ठेवू ना.
हा हे हे एका पेटू
वाडीतलं दुसरं घर करतोय. चार पाच घरं दाखवायची रे. ओ गाडी, ओ गाडी,
खयचे गाडी वरच्या वाडीच्या खालच्या वा वरच्या वाडच्या इलो.
गाडी वरची गाडी.
भारी अरे या या डेकोरेशन काय आणलं?
मुंबई नाही रे, गावात येतं.
एक नंबर.
मस्तच केलंस.
मस्त नाथ कुवा. अरे
ओ गणोबा, आमचा बाप्पा जेवतोय बघ. ए बाप्पा जेवतोय बापरे बघ, बाप्पा जेवायला बसला. बाप्पा बाप्पा जेवायला बसला बघ.
जेवायला बसला.
बाप्पा खातो ना, काल खाल्लं ना खाऊ. अगं बघ ह्या बघ इथे किती मोदक आहेत बाप्पाची पुढे आले बघ.
ए हे काय हे काय
ए, हिचं नसेल ते आता तो आलेल ना त्याला तू दिला का दिले घरामध्ये.
तर आता आपली सगळीकडून जाऊन पाया वगैरे पडून आलो आहे आता. आणि आता आपण जेवायला बसतोय. नैवेद्य वगैरे सगळ्यांचे दाखवून झालं. सगळ्याच्या घरातून पाया वगैरे पडून आलो आहे आणि सगळ्यांच्या घरातून पाया पडून इलो, सगळ्यांच्या गणपतीच्या पाया पडून आलो आहे.
सगळ्यांच्या गणपती घरून नाही, गणपती सगळ्यांच्या गणपतीचं.
आणि आता आपण जेवणार आहे. आणि जेवणामध्ये आपल्या आहे बटाट्याची भाजी, वालाची भाजी, भात आणि काजूची भाजी आणि माझा फेवरेट मोदक
काजूची भाजी हा.
सगळं खायचं राहत आहे.
आणि सारखं खायत राहणार मी.
हो, आता आता खाल्लं की नंतर मला नका देऊ.
आणि इकडे सगळे जेवायला बसले, पप्पा बसले, दादा बसले, आई जेवण वाढते आणि मी यांचं जेवण इकडे केळीच्या पानावर आहे. तर आपण जेवूया, तुम्ही पण जेवायला या. आणि आपण जेवून डायरेक्ट संध्याकाळी बघूया काय बघायला भेटलं तर, नाहीतर डायरेक्ट आपण आरतीला भेटू.
भजनाला.
तर आता वाजले संध्याकाळचे सहा वाजलेत आणि आता आपण खाली चाललो जिकडे टी शर्ट वाटतात सगळ्या मुलांचे जे यावर्षी आपण छापलेत. आणि पाऊस जेव्हा एक तास झाला पडतोय आणि खूप कंटाळा आला बाहेर यायला, पण वातावरण खूप मस्त झालं आहे. आता बघूया, टी शर्ट ओपनिंग तर झाली आहे आपल्या इकडे. आणि हे ढोरा घेऊन बा गाडीवर ना जाता, गाडी घेऊन
गाडी घेऊन घर राखणार एवढे श्रीमंत असे दगडूशेठ
<laughs> मालक
हे ह्या घेऊन हे काय T shirt घेऊन घेऊन ये आपल्याकडे.
T shirt T shirt हे बाय आहे ते हा येत आहे. तर मित्रांनो आता सगळे टी शर्ट वगैरे आपले ओपनिंग तर झाली. मी मागाशी घरी झोपलो होतो आणि भरपूर मुलं महालक्ष्मीच्या देवळात गेले आहेत. आणि आपलं यावर्षी कंप्लीट झालेला आई भराडी देवी मंदिर.
प्रार्थना देवा तुला. ओ मॅडम. तर मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे पावणे आठ आणि आता चाललो आहेत आपण जी आपली आरती असते त्या आरतीसाठी आपण चाललो आहे. आजपासून संध्याकाळच्या आरतीला चालू होईल आणि सगळे पुढे गेलेत, आपणच मागे राहिलो. आणि जरा खाली पाऊस पण खूप चालू आहे मध्ये मध्ये.
जय देव जय देव. लावण्य सुंदर मस्तकी माळा, देखुनिया गणे मळवाये दुरदुरा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुळजापूर गौरा. जय देवी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, जय उजळण तिलकांचा निळा, ऐसा शंकर शोभे उमा जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुळजापूर गौरा. जय देव जय देव मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती तू गणनायक, तुंड तू सिद्धिविनायक. संकट रक्षी शरण तुला मी, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. तू सकलांचा भाग्य विधाता, तुम्ही तेचा स्वामी दाता.
प्रेम दृष्टीने पहा स्वैर वेगे जीवनाचा धावत यमाचा पतही माझ्या लोचनांना पारखा सारथी होऊन आता आवरी अपघात हा ते जाईन तेथे ना दे.
हे याच्या बुळबुळी जा स्वयं जायचे. आता आपण चाललो आहोत भजनाला. तर आज पहिला दिवस आहे भजनाचा. आता आरती वगैरे जेवण वगैरे करून आलोय आणि आता आपण चाललोय भजनाला. सगळे येईपर्यंत आता अकरा वाजतील. काय म्हणता?
चालू केलं,
बॅक नाही.
बॅक केलं.
तर आज पहिला दिवस आहे, तर बघूया भजनाची सुरुवात आणि भजन कसं होतं या वर्षीचा.